जन्मभूमीचं ऋण फेडण्याची संधी या निमित्ताने मिळते, ही एक अत्यंत पवित्र भावना माझ्या मनामध्ये आहे. आणि या निमित्ताने सगळ्या भावंडांना, सगळ्या मायमाऊल्यांना, माता भगिनींना, माहेरच्या लोकांना भेटता येते, त्यांचं काम करण्याची संधी मिळते. हा एक खूप मोठा आनंद माझ्या मनामध्ये आहे. कार्यकर्ते प्रचंड उत्साहात आहे. सर्व सन्माननीय नेते मंडळींचं, सर्व सन्माननीय आमदारांचे आशीर्वाद, त्यांचं सहकार्य सोबत आहे आणि खूप सकारात्मकता सगळीकडे दिसते. हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे.
निश्चितच BHAVANA GAWALI यांना उमेदवारी नाकारलेली आहे. ते महायुतीच्या मोठ्या नेत्या सुद्धा आहेत. आपल्यासोबत त्या आहेत का आणि त्यांना काय विश्वास वाटतं की ते आपल्यासोबत येतील महायुतीसोबत?
निश्चितच त्या महायुतीच्या मोठ्या नेत्या आहेत आणि निश्चितच त्या नेत्या राहतील. माझ्यासाठी त्या मोठ्या मार्गदर्शिका आहे, माझ्या मोठ्या भगिनी आहेत, त्याच्यामुळे त्यांचं सहकार्य निश्चित मला मिळेल. एक लहान बहीण म्हणून त्या मला समजून घेतील आणि त्यांचे आशीर्वाद देतील अशी मला अपेक्षा पण आहे.
महाविकास आघाडीकडून संजय देशमुख जे आहे ते उमेदवार आहेत. कसं बघता या लढतीकडे आपण?
ही लढत.